तर फायनली मित्रांनो, मी नांगर फिरवतो, बघू शकता तुम्ही. अरे बापरे. So hey guys, welcome to my new blog. तर माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, बघू शकता आज आपण पुन्हा एक लोकेशनवर जाणार आहेत. तर तुम्ही माझ्या व्हिडिओवर नवीन असाल तर प्लीज मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनची घंटी दाबा, तुमच्या मित्रांना शेअर करा. तर फायनली मित्रांनो आज जाणार आहेत आपण शेती करायला. तर हा मित्रांनो शेती करायला जाणार आहे. तर आम्ही भात पेरणी कशी करतो ते सगळं तुम्हाला बघायला भेटेल. तर आमचं शेत कसं आहे तर सगळं बघायला भेटेल. तर तुम्ही ब्लॉगवर कंटिन्यू राहा ना, शेवटपर्यंत ब्लॉग बघा ना. माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज मित्रांनो सपोर्ट करा. तर चला डायरेक्टली भेटतो तुम्हाला मी शेतावर. तर चला let's go. So finally मित्रांनो आपण आलो, तर बघू शकता आज शेतावर जाणार आहे. तर मित्रांनो बघू शकता आपण आलो शेतावर जायला. तर फायनली माझ्या हातात बघू शकता, माझ्या हातात पिशवी आहे, तर त्याच्यामध्ये मी बी घेतलं आहे. तर चला फायनली आपण पेरणी करायला जाऊ. तर मित्रांनो आमची शेती कशी आहे, आम्ही शेती कशी करतो ते सगळं तुम्हाला बघायला भेटेल. तर ब्लॉगवर कंटिन्यू राहता. चला फायनली जाऊ आपण, let's go. मित्रांनो बघू शकता आमच्याकडे ओहलाला पाऊस पडला म्हणून पाणी पण आलं. तर बघू शकता हे बघा इकडे, तर ह्याला पूर पण आलेला, पण आता पूर कमी झाला आहे, तर थोडंसंच पाणी आहे. तर बघू शकता मच्छी ह्या होलाला मच्छी चढले, तर त्याचा पण ब्लॉग मी टाकणार आहे, तर तो पण तुम्ही जाऊन ना नक्की बघा एकदा. तर चला फायनली आपण जाऊ आता शेती करायला. तर मित्रांनो भात पेरणी आम्ही कशी करतो ते तुम्हाला सगळं ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि रवींद्र ब्लॉगला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर चला फायनली जाऊ आपण. मित्रांनो बघू शकता रस्ता किती जबरदस्त आहे, बघू शकता. तर चला फायनली जाऊ आपण आता इथं. ओ बाई खूप जबरदस्त आहे मित्रांनो उतरायला. ओ ओ हो आहो. तर बघू शकता मी पाण्यात आहे उभा. तर हा ओहल आहे आमच्या शेतीच्या साईडलाच हा ओहल आहे. तर माझ्या मागे दिसत असेल तुम्हाला एकदम क्लीन पाणी आहे. तर चला फायनली जाऊ आपण शेती करायला, तुम्हाला तिकडे जाऊन भेटतो. चला let's go. तर फायनली मित्रांनो ही पिशवी मी इथे आहे, छत्री ठेवले ना तिथे ठेवतो आणि कामाला लागू. तर चला फायनली तुम्हाला मी नांगर दाखवतो, नांगर कसा झुकतात ते. तर <laughs> पायलटची ड्रायव्हर बघा किती भारी आहे. <laughs> हा बघा आमचा नांगर. आणि इकडे बाबांनी भात पेरायला लावलंय. तर माझ्या पाठीमागे दिसत असेल तुम्हाला मी भात पेरलंय ते, भात सोडलंय. तर आता त्याच्यावर नांगर फिरवणार आहेत, ते पण तुम्हाला सगळं बघायला भेटेल. तर नांगर झोपून ठेवला आणि थोडीशी उकलून काढले. तर आता आम्ही ह्या राबामध्ये नांगर फिरवणार आहे, ते पण तुम्हाला बघायला भेटेल. तर तुम्ही माझ्या ब्लॉगवर कंटिन्यू राहा. तर चला फायनली हा बघा इकडे नांगर चालू केला. तर तुम्हाला अजून दाखवतो. तर इकडे आम्ही लूट टाकणार आहे. तुम्ही काय सांगता ते कमेंट करून नक्की सांगा. तर आम्ही त्याला लूट भरतो, तर त्याच्यामध्ये आम्ही काय बियाणे टाकत नाही ती शेतामध्ये, कारण की हे इथून भात काढलं ना का डायरेक्टली त्याच्यामध्ये आम्ही लागवड करतो ना, ते भात लावत नाही, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये आम्ही टाकतो आणि ह्याच्यामध्ये आम्हाला भात लावायला लागेल, त्याच्यामुळे आम्ही टाकत नाही. ही इकडे साफसफाई चालू आहे, साफसफाई चालू आहे. तर हे बघा इथे थोडंसं गवत काढून ठेवलं आहे आणि हे थोडंसं काढायचं आहे, हे पण काढायला लागेल. सर तू काय करते?
आता हे सगळं बेनून टाका. आता इथे ह्या राबामध्ये आपल्याला काकडी लावायची आहे, काकडी कारेली लावायची आहे ह्याच्यामध्ये. आणि ही सगळी पुढे शेतं दिसतात ना, ती सगळी आमचीच शेती आहे. तर त्याच्यामध्ये थोडीशी उकलन काढले, पहिल्या अगोदर ट्रॅक्टर आणलेला तेव्हा उकलन काढलेली आणि ही थोडीशी उकलन काढायची आहे. तर तुम्हाला तिकडे दिसत असेल जमीन खोदलेली सारखी, ती उकलन काढलेली आहे आणि हे हिरवगार दिसत. सो फायनली मित्रांनो आई पण आले, तर बघू शकता आई आली, आल्या आल्या डायरेक्टली कामाला लागली. तर बघू शकता राबामध्ये गवत झालं आहे, ते गवत बेनायला लागली, डायरेक्टली आली आणि डायरेक्टली कामाला लागली. तर मला पण आता कामाला लागायला लागेल. म्हणजे नांगर फिरवून पूर्ण झाली की ह्या राबामध्ये घेणार आहेत आम्ही, तर त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये बीज सगळं पेरणार आहे. तर तुम्हाला बघायला भेटेल, तर माझ्या ब्लॉगवर कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत नक्की बघा. तर बेणी पण झाली, राबाची बेणी पण झाली आणि इकडे लुळाची उकलन पण झाली. तर बाबांनी उकलन पण काढली. तर राबामध्ये घेऊ. तर हे बघा इथे बियाणे ठेवलं आहे, म्हणजे भात ठेवलं आहे, हे बघा. तर हे भात आम्ही टाकणार आहेत ह्या राबामध्ये, ह्याच्यामध्ये पण सोडलं. आणि बहीण सगळं बीज घेऊन आले जे राबामध्ये आम्ही पेरणार आहे, ते दाखव गं काय काय आहे त्याच्यामध्ये. तर हे बघा ह्या बाटली आहे ना, ह्या बाटलीमध्ये सगळं बीज आहे. तर हे आम्ही इथे तुम्हाला दाखवतोच. तर ह्या राबामध्ये आम्ही टाकणार आहे. फायनली सगळं बियाणं आहे इथे. ह्याच्यामध्ये उडीद आहेत, ह्याच्यामध्ये वाल आहेत आणि ह्याच्यामध्ये थोड्या करेलीच्या बिया आहेत, ह्याच्यामध्ये पण करेलीच्या बिया आहेत आणि हे चवले आहेत, ह्याच्यामध्ये वांगीचा बी आहे आणि ह्याच्यामध्ये काकडीचा बी आहे, ह्याच्यामध्ये गलका आहे, ह्याच्यामध्ये शिराडा आहे आणि ह्याच्यामध्ये पण करेलीचा बी आहे, म्हणजे आम्ही त्याला दोडका बोलतो, दोडकाचा बी. हे दुधी, हे वालकाचं म्हणजे हे हल्दीमध्ये मिक्स केलेला बी आहे वालकाचं. तर हे वालकाचं बी आहे, हे पण काकडी आणि वालूक मिक्स आहे. आणि ह्याच्यामध्ये कोहला आहे, ह्याच्यामध्ये कोहला आणि गवार आहे. आणि ह्याच्यामध्ये हे इथे भेंडी, चवळी, ही चवळी आणि ही करेली. तर ह्याला आम्ही दोडका बोलतो, तुम्ही काय बोलता ते कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या घमेल्यामध्ये इथे भात ठेवले. तर एवढं सगळं सामान आम्ही राबामध्ये टाकतो. तर बघू शकता हे बघा ह्या राबाची राबणी चालू होईल. तर ते बघा तिकडे बियाणे ठेवले आणि हे बघा इथे भात आहे. तर आता ह्या पिशवीमध्ये ह्या घमेल्यामध्ये भात आपण टाकू. तर बाबा टाकायला लागलाय, बघू शकता हे बघा इकडे घमेल्यामध्ये काढायला लागलाय भात. आणि आई राबाच्या साईडला बेंडिंग करते. हे बघा लहान लहान झाडं झाले ती तोडून तोडून बाजूला म्हणजे साफसफाई करते सगळं. तर फायनली मित्रांनो माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्यासाठी कसे ब्लॉग बनवू आणि कसे काय ते तुम्ही नक्की सांगा. तर माझ्या रवींद्र ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे सगळ्यांचा. तर शेवटपर्यंत नक्की बघा माझे ब्लॉग. शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, कारण की जर आम्ही शेती केली नाही ना तर पूर्ण जगाला खाना कमी पडणार. कारण की मित्रांनो आम्ही जेव्हा घाम गळवतो ना, जेव्हा आमचा घाम गळतो ना तेव्हा तुमचं पोट भरतं. तर असं नाही की नोकरी करून या बिझनेस करून, मग बिझनेस करूनच पोट भरतं. कारण की जर आम्ही शेती नाही केली, आम्ही जर लागवड नाही केली, आमच्याकडे जर भात पिकलं नाही तर तुम्ही काय खाणार? त्याच्यामुळे शेती ही महत्त्वाची आहे. तर कधी शेती करायला लाजू नका. आमच्यामुळे जे नोकरी करतात त्यांचं पोट आमच्यामुळे भरतं. कारण की म्हणून बोलतात की शेतकरी जगाचा पोशिंदा आहे. तर कधी शेतकऱ्याला तुम्ही कमी समजू नका, कारण मला शेतकरी होण्याचा गर्व आहे. त्याच्यामुळे मी बोलतो Jay adivasi. तर तुम्ही माझा ब्लॉग कुठून कुठून बघता आणि माझी शेती कशी वाटली आणि मी शेतीचं काम कसं करतो ते सगळं बघायला पाहिजे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणून कधी पण हक्काने सांगा का आम्ही आदिवासी आहेत. तर Jay adivasi, जय जोहार, Jay adivasi. तर माझ्या पाठीमागे बघू शकता, दिसत असेल तुम्हाला ओहली. तर मित्रांनो ओहली पण निघाली, त्याला थोडं थोडं पाणी पण निघालं. आणि फायनली मित्रांनो निसर्गाचं हे हिरवळ वातावरण, कलर निसर्ग. बाबांनी भात सोडायला चालू केला आहे, हे बघा इकडे. तर मित्रांनो आम्ही अशी राबात भात सोडण्याची अशी पद्धत असते. आई हे सगळं काढ ग, बाजू साईडला ठेव ना, नंतरला मग टाकू आपण भात पेरणी झाल्यावर. भात सोडून झाल्यावर नंतरला नांगर फिरवून नंतरला त्यावर बियाणं टाकायला लागेल, कारण की अगोदर टाकले तर त्याच्यावर बैल पाय देतात ना, तर नांगरनं तो फिरवायला लागतो. त्याच्या सगळं साईडला आणून ठेवलं आहे, हे बघा.
फायनली मित्रांनो हा भात राबामध्ये पेरला तर थोडासा कमी पडला. तर आई आता हे बघा इकडे पिशवी घेऊन आणि आणायला जाते. घरी आहे भात, म्हणजे शेतावरती आम्ही कमी आणलेला भात, तर तो तिकडे लुडीमध्ये पेरून आणि इथे राबामध्ये कमी पडला थोडासा. त्यामध्ये ना फायनली राबामध्ये बाबांनी नांगर उतरवला. तर चला फायनली राबामध्ये पण आपण उकलन काढून घेऊ. तर भात मित्रांनो अर्धं टाकले आणि अर्धं टाकायचं मध्ये अर्धं कमी पडलं, तर अर्धं आता आई आणायला जाईल घरी. तर घरी आणल्यावर टाकू परत, पण तिथपर्यंत आपण राबामध्ये उकलन काढून घेऊ. तर हा बघा, म्हणजे तुम्ही नका काढून घेऊ, तुम्ही फक्त ब्लॉग बघा आणि आम्ही काढून घेतो. तर आम्ही सगळं काम करतो, तुम्ही ब्लॉग बघा शेवटपर्यंत. अरे बापरे.
भाकराला पण नाही. बस ना, आवडा कसा उडल तरी.
हां बस बस बस, थोडासा डन डन, ओके डन, मस्त सुपर झेंडा एकदम. शेतावरती मस्त एकदम थंडगार वातावरण, मस्त हवा पण एकदम थंडी लागते मस्तपैकी, म्हणजे काम करायला मज्जाच मजा येते. आणि ऊन पण कवलं कवलं मस्तपैकी पडते. थोड्या टायमाने मी पण नांगर फिरवणार आहे, तर तुम्हाला बघायला भेटेल. तर तुम्ही कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. थोडासा अर्धा घमेला राहिला, तर आई आणली आणि आता हे लूड जी उकलून झालेली ना ती आता भात गाळायला लागेल. तर म्हणजे जी जमीन आहे ना ती सारखी करायला लागेल. तर आईनी पायाखाल सारखी करायला लावली ना, त्याच्यामध्ये दगड कचरा असेल हे सगळं वेचून ना बाहेर टाकायचं. माझी बहीण मेहनती आहे खूप, तर <laughs> ते टिकावसारखा म्हणजे त्याला खुदली बोलतात, तर खुदली घेऊन आणि ती जमीन आहे ती खोदायला लागले. तर बघू शकता या साईडला थोडं थोडं राहिलेलं ना, तिकडे नांगर फिरवता येत नाही, तिकडे राहिलेलं. हे बघा इथे पण थोडंसं राहिलं आहे. तर आदिवासी ब्रँड आहे म्हणून आदिवासींना एवढा गर्व आहे, कारण की परंपरामध्ये बघितलं तर जुन्यापासून आदिवासी म्हणून ह्या आदिवासी नाव का पडलं, कारण की आदिवासी म्हणजे कधीपासून आधीपासून आहेत आदिवासी म्हणून, कारण की आदिवासींनीच हा निसर्ग बनवला आहे आणि ही शेती बनवली आणि शेतीमध्ये लागवड करतात. तर जेव्हा आम्ही शेतामध्ये काम करतो आणि मेहनत करतो तेव्हा तुमचं पण थंडगार. सो फायनली मित्रांनो आजी आले, तर बघू शकता आजी इकडे करंजाची दातवण घेऊन आले आणि आंबा घेऊन आले. तर आंबे आणले असतील त्यांनी, कुठून आणले काय माहीत. तर ते बघा आजीनी कापलाय थोडासा. तर आजी बोलते मला व्हिडिओमध्ये घेऊ नको, तर थोडीशी लाजते. तर बघा बहिणीकडे त्यांनी आंबा दिलाय, तर आंबा घेऊन आले कुठे तर. तर मित्रांनो हा आता लास्ट आंबा, कारण की काय ह्याच्या पुढे आंबे तर सगळे संपलेत, सीझन आंब्याचा गेलाय फायनली. तर आता हे लास्ट आंबे आहेत, ते आता थोडंसं खाऊ, नंतर म्हणजे थोडं मन फ्रेश होईल असं. तर आजी काही चेहरा दाखवत नाही, पण थोडासा दाखवण्याचा प्रयत्न करतो.
होतो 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 ना, होता तिकडे नाही काय पुढे.
हा बघा इकडे काय <laughs> तर आजी माझी तारीफ करते मित्रांनो, बघू शकता तुम्ही. Let's go. काय काम करत होती
वय वय करत होती.
तर आजी आमची वय करून आली आता, म्हणजे जस्ट काम करून आली इथे, थोडा वेळ आराम करायला आली. म्हणजे आम्ही शेती कशी करतो ते बघायला पण आली. तर हे बघा, आणि आमच्यासाठी आंबे पण घेऊन आली ती. सो फायनली मित्रांनो मी आता नांगर फिरवायला जातो. तर नांगर कसा फिरवता ते जरा एक्सपिरियन्स घेऊ त्याचा नांगराचा पण. तर मित्रांनो बाबा तिकडे नांगर फिरवतो, तुम्हाला दिसत असेल माझ्या पाठीमागे. तर तिकडे बाबा नांगर फिरवतो, त्याच्याकडून घेऊ आपण नांगर आणि फिरून बघू, एक्सपिरियन्स बघू नांगराचा, नांगर कसे फिरवतात ते. तर चला फायनली जाऊ आपण बाबाकडे, आता घेऊ. मित्रांनो फायनली मी नांगर थोडा वेळ फिरवला, पण मला काय एवढं जमत नाही, कुठून जा कुठं नांगर कुठे आणि मी नेतो कुठे. तर फायनली मी नवीन आहे, पण बोलतात ना की कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. तर मी थोडासा मध्ये चालून नांगर फिरून बघतो की कसा फिरवतात ते. तर फायनली थोडासा फिरवला मी, तुम्हाला बघायला भेटला असेल. तर अजून पुढे ट्राय करू आपण. तर चला फायनली आता मी माझ्या हातात घेतो बहिणीकडून, आणि हा बघा आता बाबाच्या हातात परत दिला, बाबा फिरवतो. हा बघा इकडे मित्रांनो नांगर फिरवून झालाय सगळा. तर आता बाबा नांगर सोडतो. तर हा बघ, तर बाबाने फायनली नांगर आता सोडून आणि बाजूला घेईल. तर हा बघा इकडे काढायला लावला बाबाने नांगर. अरे बापरे, अरे बापरे, ओ भाई ये क्या सीन था, जबरदस्त. मित्रांनो बघ ना, हा नवीन बैल आणलाय, त्याच्यामुळे काय एवढं काय त्याचं माहीत नाही तो कसा आहे आणि कसा काय. कधी जवळपास सावकाश राहिले ना तर घाबरवतो बैलाच्या जवळ उभा राहायला.
कारण की कधी कधी नांगर पण घेऊन पळतात शेतामधून, त्याच्यामुळे सावधान राहायला लागते. हे बघा इकडे आता हे चरायला सोडले, तर एक हा बघा इकडे आणि हा बघा इकडे एक आला आहे. तर आता ते गवत चारायला सोडलेत, आता ते चरतील मस्तपैकी. आणि हा बघा इकडे नांगर सोडून ठेवला आहे. आणि ती बघा तिकडे आई जमीन सारखी ही खुदली आहे इथे आहे, ही खुदली घेऊन आणि ही इकडे थोडी थोडी जागा राहिली ना, जिकडे नांगर फिरला, जिकडे नांगर लागला नाही ना, तिकडे ही खुदलीने खोदा करता करताच स्विच ऑफ फोन झाला, कारण की चार्जिंग कमी होती ना, ते मला पण काय कळलं नाही. तर हे बघा इकडे लुडीचा जो भाग होता तो मित्रांनो आई आणि बहिणींनी पूर्ण क्लीन करून घेतला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये नांगर फिरवले ना, तर जी माती होती ना, जमीन होती ती खालीवर झालेली नांगर फिरवला तर ती पायाने लेवल करून घेतली सगळी जमीन. आता थोडंच राहिले तर ती झाली सगळी लेवल करून की नंतरला मग हे राबामध्ये आपण बियाणं टाकू आणि नंतरला ती लेवल करून घेऊ. आणि भेंड्याचा बी आहे बघू शकता, हे बघा. तर हे फायनली मी टाकतो भेंड्याचा बी, हे त्याला बघा बघा तुम्ही. तर हा मित्रांनो तिसरा राब आहे, दोन राब पेरले आणि हा तिसरा आहे. तर फायनली टाकून घेऊ मित्रांनो. सो फायनली मित्रांनो भेंडे टाकून झाले, तर चला आपण आता दुसरा टाकू. तर मित्रांनो बघू शकता ह्या पिशवीमध्ये सगळं सामान, सगळं बियाणं आहे. तर ह्याच्यामध्ये आता काकडे आहे, ती जी हळदीमध्ये मी मिक्स केलेली, हळदी आणि साखर त्याच्यामध्ये मिक्स केलेली, ती आता आपण काकडी टाकून घेऊ. तर बघू शकता तुम्हाला दाखव. तर ही सगळी पिवळी पिवळी झाली कारण की हळदीमध्ये मिक्स केलेली ना, हळद आणि साखर. तर चला, आणि आई बघा, आई तिकडे आंबाडी पेरते, तर आंबाडीचं बी सोडते साईडला तिकडे, आणि मी काकडीचं बियाणं सोडतो. सो फायनली मित्रांनो सगळं बीज सोडून झालं ह्या राबामध्ये. तर फायनली सगळं बीज सोडून झाला आणि आता ते बघा तिकडे बहीण आई ना ते सर्व तिकडे ते बीज टाकलेले, ते पायाखाल सारखे करायला लागले जमीन, कारण की ती खालवर झालेली ना, ते पायाखाल सारखी करायची. तर फायनली सगळं बीज काढून झालं की डायरेक्टली आपण घरी जाऊ. सो फायनली मित्रांनो मी घरी पोहोचलो. तर बघू शकता, तर शेतीचा ब्लॉग बघितलं शेवटपर्यंत नक्कीच बघितला असेल. तर भात पेरणी कशी केली ते तुम्हाला बघायला भेटलंच असेल, त्याच्यामध्ये काय काय टाकलं ते पण बघायला भेटलं असेल. तर माझा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा ना. माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. तर चला फायनली भेटतो तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत माझी वाट बघा, तिथपर्यंत बाय बाय.